जगद्गुरु तुकोबाराय शेवटच्या चरणामध्ये एक लक्षण सांगतात, तुका म्हणे तैसा सज्जनापासून आणि पाहता अवगुण मिळेची ना. सज्जनापाशी कोणता अवगुण बघायला मिळत नाही. पहा, या सृष्टीचा या जगामध्ये विचार केला, या जगामध्ये काही माणसं सज्जन आहेत, काही माणसं दुर्जन आहेत, काही माणसं सज्जन आहेत आणि काही माणसं दुर्जन आहेत. काही माणसं सज्जनही नाहीत आणि दुर्जनही नाहीत. काही माणसाकडे अवगुण आहेत, काही माणसाकडे अवगुण नाहीत. काही माणसाकडे अवगुण आहेत आणि दुर्गुण आहेत महाराज. काही माणसं सज्जन आहेत आणि वाईटही आहेत. पहा, तुम्हाला आता सगळ्यांना विचारेल, माझा अधिकार नाही. जेवढे जेवढे आता या ठिकाणी मंडपामध्ये बसले, जेवढे जेवढे सज्जन माणसं आहेत त्यांनी हात वर, वर करा बोला, एक मिनिट करा. जेवढे जेवढे सज्जन आहेत, सज्जन, वा, दोन चार हात दिसाले बर.
तेच खरे बदमाशी.
आता जे जे दुर्जन आहेत त्यांनी हात वर करा बरं. सज्जनाला तर दोन चार हात दिसले, दुर्जनाला महाराज सज्जन म्हणून घ्यायची स्वतःला हिंमत नाही आणि दुर्जन म्हणून घ्यायचं आपल्याला ताकद नाही. त्यात अडकलेलं जीवन म्हणजे मानवी जीवन आहे महाराज. का? कारण की एक तर देव सज्जनाला भेटतो, नसता दुर्जनाला भेटतो. हनुमंतरायासारखं ब्रह्मचारी पवित्र राहावं लागतं, त्याला देव भेटतो. नसता रावणासारखी कुणाची तर पळून न्यावं लागतं, त्याला देव भेटतो. कारण की आपण रावणा इतके दुर्जनही नाहीत आणि हनुमंतराय इतके पवित्रही नाहीत. आपल्याकडे काही दुर्जनतेचे लक्षण आहेत आणि काही सज्जनाचे लक्षण आहेत. विठाला विठाला विठाला
विठाला विठाला.
मी तर असं म्हणेल, कमीत कमी माणसाकडे तीन तर अवगुण नसू नये. तीन कोणचे तीन? काम माणसाकडे नसू नये, क्रोध माणसाकडे नसू नये आणि लोभही नसू नये. काम किती वाईट आहे हो. कामाने या सर्व जगाला मोहित केलं महाराज. एवढा काम वाईट आहे महाराज. ज्यावेळेस माझे तुकोबाराय भजन करण्याकरता भंडारा डोंगरावर गेले आणि भंडारा डोंगरावर गेल्यानंतर देहू गावातल्या लोकांना वाईट वाटलं महाराज. वाईट वाटल्यानंतर दुर्जन माणसांनी काय केली महाराज, एक स्त्री तुकोबारायांकडे पाठवली आणि सांगितलं तुकोबारायांना जाऊन कामाविषयी मोहित करा. ती स्त्री नटून गेली आणि नटून थाटामाटात गेली. तुकोबाराय माझे भजन करत होते. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे. ज्यावेळेस माझे तुकोबाराय भजन करत होते, हां, आणि भजन करत असताना ती स्त्री गेली महाराज तुकोबारायकडे. तुकोबाराय म्हटले, अगं माय, कारण की माझी दृष्टी तशी नाही. तुकोबारायांनी उपदेश केला, जाई ओ तुमाते न करी सायास, जाई ओ तुमाते न करी सायास, जाई ओ तुमाते न करी सायास, जाई ओ तुमाते न करी सायास.
आम्ही विष्णुदास तैसे न हो. तुकोबाराय म्हणतात, जाई वो तू माते न करी सायास, आम्ही विष्णुदास तैसे न हो. तुकोबारायांनी त्या स्त्रीला सांगितलं, आम्ही तसे नाहीत. त्याच वेळेस महाराज तुकोबारायांनी कामावर विजय मिळवला. तुकोबारायांनी कामावर विजय मिळवला. तुकोबारायांनी महाराज क्रोधावर देखील विजय मिळवला. कामही अवगुण महाराज वाईट आहे, क्रोधही वाईट आहे. किती क्रोध वाईट आहे सांगू का? आता आषाढीची वारी गेली, लोक एवढा क्रोध किती वाईट आहे महाराज. आबा वारीला जातात आणि वारीला गेल्यानंतर महाराज भगवंताचं दर्शनाला जातात. एक दिवस एक रात्र चोवीस घंटे महाराज त्या दर्शन वारीमध्ये थांबतात. आणि थांबल्यानंतर महाराज पांडुरंगाच्या गाभाऱ्यामध्ये गेल्या आणि गेल्यानंतर एखाद्या माणसाचा धक्का लागला. धक्का लागला आणि तिथंच दोघांचे भांडण लागले. भांडण असे लागले आबा, दोघांची हाणामारी हाणामारीत मंदिर कवा गेलं, देव बाहेर आला. नंतर म्हणले अरे दर्शनच राहून गेलं. एवढा क्रोध वाईट आहे महाराज. क्रोधाने महाराज क्रोधाने कुणीच आजपर्यंत चांगलं झालं नाही. कारण की संत महात्म्याने आमचा क्रोधही जिंकला. किती जिंकला महाराज. ज्यावेळेस माझे मंबाजी भवानी महाराज जगद्गुरु तुकोबारायांना काट्यांनी मारलं, काट्यांनी मारल्यानंतरही महाराज दररोज तुकोबारायांच्या कीर्तनाला उपस्थित असणारे मंजाजी बाबा दिसले नाहीत. दिसल्यानंतर तुकोबाराय घरी गेले आणि घरी गेल्यानंतर सांगितलं, तुमचे हात दुखतेत का, पाय दुखतेत का? त्यांनी सांगितलं, काय साधूचं अंतकरण असेल. काठीने काट्याच्या काठीने तुकोबारायांना मारलं आणि मारल्यानंतर देखीलही महाराज तुकोबाराय त्या मंबाजी बाबाच्या घरी जातात आणि सांगतात, तुमचे हात दुखतेत का, पाय दुखतेत का, चला माझ्या कीर्तनाला. साधूंनी महाराज क्रोधही महाराज क्रोधावर विजयी मिळवला आणि लोभही जिंकला महाराज. लोभ किती वाईट आहे महाराज, लोभाने लोभावर देखील विजयी मिळवला. लोभ किती वाईट आहे सांगेल तुम्हाला. एक विद्वान माणूस आबा, विद्वान माणूस शिकण्याकरता बाहेर देशामध्ये गेला. सर्व ग्रंथाचं अध्ययन केलं, सर्व ग्रंथ विद्या प्रांगत केली आणि घरी आला. घरी आल्यानंतर वडिलाला म्हटला, सर्व मी ज्ञान प्राप्त केलं, जगामध्ये आता कोणीच ना माझ्या इतका हुशार नाही, सर्व ग्रंथाचा मी अभ्यास केला, मला कोणताही प्रश्न विचारा, मी सर्व अभ्यास केला, ग्रंथ पाठ केले, ग्रंथ तयार केले. त्या वडिलांनी विचार केला, ह्याला काहीतरी प्रश्न विचारला पाहिजे. त्या वडिलांनी सांगितलं, माझ्या एका प्रश्नाचं उत्तर दे, प्रश्नाचं उत्तर दे. म्हटल्यानंतर त्यांनी वडिलांनी प्रश्न केला, मला प्रश्नाचं उत्तर दे, माझ्या पापाचा बाप कोण आहे, पापाचा बाप कोण आहे असं म्हणल्यानंतर तो त्याची मान खाली गेली महाराज. त्यांनी लगेच शांत झाला, त्याला उत्तर देता आलं नाही. ग्रंथ चाळू लागला, कुणालाही विचारू लागला, पापाचा बाप कोण आहे, पापाचा बाप कोण आहे. सर्व ग्रंथ नुंडाळले आबा, पण त्याला उत्तर भेटलं नाही. उन्हाळ्याचे दिवस होते, फिरत फिरत प्रत्येकाला विचारू लागला, पापाचा बाप कोण आहे, पापाचा बाप कोण आहे. फिरत फिरत असा उन्हाळ्याचे दिवस होते आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये त्याला तहान लागली आणि तहान लागल्यानंतर एका घरामध्ये गेला आणि आवाज दिला, पाणी द्या. त्याच वेळेस त्या एका घरातल्या स्त्रीने पाणी दिलं.
तांब्या भरून पाणी दिलं, गट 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 पाणी पेलं आणि पाणी पेल्यानंतर विच पेलं आणि विचारलं, हे कोणाचं घर आहे? त्या स्त्रीने सांगितलं, एक देहाची विक्री करणारी स्त्री आहे, ह्या स्त्रीचं तू पाणी पेलंस. अरे अरे अरे, वाईट झालं जीवनामध्ये, एवढं केलेलं अध्ययन, एवढं केलेलं अभ्यास वाया गेला, जीवनामध्ये अधोगती घडली, पाप झालं, पाप झालं, काहीतरी आता प्रायश्चित्त घ्यावं लागेल, प्रायश्चित्त घ्यावं लागेल. असं म्हटल्यानंतर त्यांनी सांगितलं, मी एक देहाची स्त्री विक्री करणारी स्त्री आहे आणि तुम्ही माझ्या हातातून पाणी पेलं, आज माझं भाग्य आहे तुम्ही माझ्या घराला आलात, कारण की माझ्या घरात संत महात्मे येत नसतात. असं म्हटल्यानंतर तो आरडायला लागला, मला आता प्रायश्चित्त घ्यावं लागेल, प्रायश्चित्त घ्यावं लागेल. त्या स्त्रीने सांगितलं, तुम्हाला प्रायश्चित्त घ्यायचं ना, घ्या, काही माझी शंका नाही, प्रायश्चित्त घ्या, पण आता तुम्ही तर माझ्या हाताने एक तांब्यावर पाणी तर पेलत, पण जाता जाता माझी एक इच्छा आहे, एक गिलासभर तुम्ही दूध प्या, माझ्या हाताने एक गिलासभर दूध प्या. तो म्हटला जमणार नाही. ती स्त्री म्हणली, तुम्ही तर प्रायश्चित्त घेणारच आहेत ना, पण गिलासाचं एक दूधभर घेतलेल्या गिलासाचं आणि पाण्याचं दोन्ही मिळून एकच प्रायश्चित्त घ्यायचं, पण फुकट पिऊ नका म्हणले दूध, कारण की माझ्याकडे पैसे भरपूर आहेत, सोनं आहे भरपूर आहे, तुम्हाला सोन्याच्या पन्नास मोहरा देते म्हणली. पन्नास पन्नास मोहरा देते म्हणले. त्यांना महाराज लोभ चालला. त्यांनी सा त्या स्त्रीने सांगितलं, पाण्याचं आणि दुधाचं एकच प्रायश्चित्त होतं, तू पा माझ्या हातानं दूध पे, तुला प्रायश्चित्त भेटल्याशिवाय राहणार नाही. त्या महाराज त्या लोभा कारणाने महाराज एक गिलासभर दूध त्या स्त्रीनं त्याच्या हातामध्ये दिलं, त्यांनी गटगट दूध पेलं. आता म्हणला प्रायश्चित्त घेतलं पाहिजे, पण त्या स्त्री एवढी हुशार होती, स्त्री म्हणली, महाराज माझ्या हाताने आता तुम्ही माझ्या घरून जेवण करून जा, जेवण करून जा म्हटली. जेवण केला, तुम्हाला फुकट जेवण करायचं नाही, तुम्हाला आणि पन्नास मोहरा देते म्हणली, सोन्याच्या सोन्याच्या पन्नास मोहरा देते म्हणल्यानंतर तो म्हणला, अरे मला तर प्रायश्चित्त घ्यावंच लागेल. ती स्त्री म्हणली, दुधाचं पाण्याचं आणि जेवणाचं मिळून प्रायश्चित्त घ्यायचं, म्हणजे प्रायश्चित्त तुम्हाला घ्यायचंच आहे. असं म्हटल्यानंतर महाराज तो लोभ त्याला चालला. ते स्त्रीने सांगितलं, महाराज आता किती झाले, पहिल्या पन्नास आणि ह्या पन्नास किती झाल्या, शंभर सोन्याच्या मोहरा झाल्या. फुकट नाही म्हणली, तुम्हाला सोन्याच्या मोहरा शंभर देणार आहे, आता फक्त माझी एकच इच्छा आहे म्हणली. काय? तर माझ्या हातानं फक्त तुम्ही दोन घास खा म्हणली, दोन घास, कारण की पाणी पेल्यालं, दूध पेल्यालं आणि जेवण केलेलं तुम्हाला प्रायश्चित्त घ्यायचं ना, फक्त आता हाताने दोन घास खा आणि मग सगळ्याचं मिळून तुम्हाला प्रायश्चित्त एकच होईल आणि सोन्याच्या मोहराही भेटेल, तुम्हाला आणि शंभर मोहरा देते म्हणली. त्या पहिल्या शंभर आणि ह्या शंभर किती झाल्या, दोनशे मोहरा झाल्या. महाराज त्या स्त्रीच्या हाताने ह्यानं दोन घास महाराज जेवण केलं. जेवण केल्यानंतर त्याचं पोट भरलं आणि तो मग त्या स्त्रीकडे गेला आणि सांगू लागला, आता मला प्रायश्चित्त घ्यायचंय, मला सोन्याच्या मोहरा द्या. किती आहेत माझ्या सोन्याच्या मोहरा? त्या त्यानं सांगितलं दोनशे सोन्याच्या मोहरा आहेत. दोनशे सोन्याच्या मोहरा द्या म्हणल्याबरोबर त्या स्त्रीनं खानकून कानाखाली चापट आणली.
कशी?
कशी आणली आबा? धाडकुणी. चापट हाणल्यानंतर महाराज धाड कोणी चापट हाणली अशी, आता जोरात लागली बघा.
अशी.
अशी चापट हाणल्यानंतर त्या माणसाने विचारलं, का चापट मारली? अरे तू शोधत होतास ना पापाचा बाप कोण आहे, तर पापाचा बाप लोभ आहे. विठाला विठाला
आला विठालावी आला विठालावी.
एवढा लोभ वाईट आहे, पण माझ्या तुकोबरांनी लोभही जिंकला. काम क्रोध लोभ निमाले ठाईची, अवघी आनंदाची सृष्टी झाली. काही.